आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कर्जत तालुक्यातील राजकारणात नवे समीकरण तयार होण्याचे संकेत दिसू लागले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस बॉबी वाघमारे आणि कर्जत शहर युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष नीरज गायकवाड यांनी आपल्या राजकीय प्रवासाला वळण देत थेट शिंदे शिवसेनेच्या गोटात प्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत पार पडला. थोरवे यांच्या नेतृत्वशैलीवर आणि कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून या दोन्ही युवा नेत्यांनी आपली साथ शिंदे गटाला दिल्याचं जाहीर केलंय. या स्वागतावेळी बोलताना आमदार थोरवे यांनी ठाम शब्दात सांगितलं की शिवसेना शिंदे गट हा जनतेच्या विकासाचा पर्याय असून येणाऱ्या निवडणुकीत आपण एकत्र येऊन शिवसेनेला अधिक बळकट करू. बॉबी वाघमारे आणि गायकवाड हे दोघेही स्थानिक युवकांमध्ये लोकप्रिय मानले जातात. त्यामुळे त्यांचा पक्षप्रवेश हा शिंदे शिवसेनेसाठी मोठा फायदा तर राष्ट्रवादी काँग्रेससाठी थेट धक्का असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या प्रसंगी कर्जत नगरपालिकेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, युवासेना जिल्हा प्रमुख प्रसाद थोरवे, कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, उपशहर प्रमुख दिनेश कडू यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे शिंदे शिवसेना अधिक बळकट झाल्याचं बोललं जात आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.